बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पराभव पचवण्याची ताकद नसल्यामुळे राहुल गांधी मत चोरीचा आरोप करत आहेत असा थेट हल्ला करत बिहार निवडणुकीसाठी राहुल गांधी यांचा काहीतरी वेगळा प्लॅन असण्याची शक्यता आहे असं आमदार हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. ईव्हीएम मॅनेज संदर्भात दोन व्यक्ती भेटल्याच्या खासदार शरद पवार यांच्या वक्तव्याची नामदार मुश्रीफ यांनी खिल्ली उडवली. तर शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून आमदार सतेज पाटील यांच्यावर त्यांनी टोलेबाजी केली. बंटी पाटील नवीन आर्किटेक्ट झालेत, या विषयात त्यांचं ज्ञान इतकं प्रगल्भ झालंय हे मला माहीत नव्हतं असा टोला नामदार मुश्रीफ यांनी लगावला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीसाठी आलेल्या वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी विविध मुद्द्यांवर पत्रकारांशी संवाद साधला. मत चोरीबद्दल इंडिया आघाडीनं दिल्ली इथं केलेल्या आंदोलनाची खिल्ली उडवत राहुल गांधी यांच्यामध्ये पराभव पचवण्याची ताकद नसल्याची टीका नामदार मुश्रीफ यांनी केली.
वास्तविक पराभव हा पराभव असतो, तो पचवण्याची ताकद लागते. आता वास्तविक मत चोरी झाली किंवा ज्यावेळी कच्च्या मतदार याद्या प्रसिद्ध होतात त्या त्यावेळा त्या लोकांच्या समोर येतात. अशी कुठलीही तक्रार आज Kolhapur जिल्ह्यामध्ये एकही माणूस किंवा एकही उमेदवार असं बाबा झालेला असं म्हणायला तयार नाही. आणि मला वाटते विनाकारण हा देशाचा वेळ घेत आहेत, संसदेचा वेळ घेत आहेत आणि निवडणूक आयोगाचा वेळ घेत आहेत आणि त्यामुळं काही होणार नाही. मला वाटते शेवटी या पुढच्या विद विदर्भाच्या बिहारच्या निवडणुकीसाठी त्यांचा काहीतरी हा प्लॅन असू शकतो असं माझं मत आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत एकशे साठ उमेदवार निवडून येण्यासाठी ईव्हीएम सेटिंग करून देतो असं सांगणारे दोन तरुण भेटल्याचं वक्तव्य खासदार शरद पवार यांनी केलंय. खासदार पवार यांच्या या वक्तव्याची नामदार मुश्रीफ यांनी खिल्ली उडवली.
याबद्दल खरं मला खरोखरच आश्चर्य वाटलं की पवारसाहेब अशा दोन व्यक्ती भेटून जात आहेत, त्याचं नाव, पत्ता, फोन तर लिहून ठेवला असेल का नाही, तर त्यांनी विचारावं त्यांना की बाबा हे कसं करणार होता आणि त्यावेळी एक प्रयोग करून बघायला पाहिजे होता की बाबा खरंच होतं आहे काय. काही केलेलं नाही आणि आता नऊ महिने झाले विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आणि पवारसाहेब एकदम गुगली टाकतायत की असे लोक येऊन भेटून गेले, मग मी राहुल गांधींना पाठवलं, आज संजय राऊत म्हणतात की ते उद्धव ठाकरेंच्याकडे आले होते. मला वाटते अशा कल्पोकल्पित गोष्टी सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल.
शक्तीपीठ महामार्ग कुणावरही जबरदस्तीनं लादला जाणार नाही, बागायत जमिनीचं कमीत कमी नुकसान होईल असा अंदाज घेऊन शक्तीपीठ महामार्ग केला जाईल असं नामदार मुश्रीफ म्हणाले. शक्तीपीठ महामार्गाचं इस्टिमेट वाढवल्याच्या आमदार सतेज पाटील यांच्या वक्तव्याचा नामदार मुश्रीफ यांनी चांगलाच समाचार घेतला.
बंटी पाटील हे नवीन आर्किटेक्ट झालेले आहे ते मला काय माहिती नव्हतं. म्हणजे त्यांचं ज्ञान इतकं प्रगल्भ झालं आहे ह्या विषयातलं, त्यांची मला काय माहिती नव्हती. परंतु असं कधी होत नाही. शेवटी किती किलोमीटर रस्ता असतो, सिमेंट कॉन्क्रीटचा असला तर त्याला गुणिले किती खर्च, त्याचं आर सी सी बांधकाम काय असतं, पूल काय असतात, ह्यावर ठरत असतं. असे दर वाढवून कधी वाढत नसतात. मला वाटतं त्यांचा गोड गैरसमज असावा.
मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत झाल्यामुळं सहा जिल्ह्यातील वकील आणि पक्षकारांचं येणं जाणं वाढेल, त्यातून Kolhapur च्या विकासात वीस टक्के वाढ होईल आणि लवकरच Kolhapur शहराची हद्दवाढ होईल. त्याशिवाय पोलीस आयुक्त कार्यालयही Kolhapur आत होईल असं त्यांनी सांगितलं. भ्रष्टाचारी मंत्र्यांवरून शिवसेना ठाकरे गटानं केलेल्या आंदोलनावरही नामदार मुश्रीफ यांनी निशाणा साधला. सत्ताधाऱ्यांवर टीका करणं, आरोप करणं हे विरोधी पक्षाचं कामच असतं, मात्र आरोप सिद्ध झाल्याशिवाय कारवाई होत नाही असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीसंदर्भात भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत, पण राष्ट्रवादी पक्षाची चाल कासवासारखी आहे असं सांगत Kolhapur महापालिकेचा महापौर आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष महायुतीचाच होईल असा दावा नामदार मुश्रीफ यांनी केलाय.